नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरज तालुक्यातील अनेक दिग्गज नेत्यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या तोंडावर भाजपमध्ये सोमवार दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी प्रवेश केल्यामुळे भाजपची ताकद आणखी वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस व शिवसेनेतील अनेक दिग्गजांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब व माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये या सर्वांनी जाहीर प्रवेश केला. यावेळी बोलताना विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे म्हणाले,
आपल्या मिरजमधून राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना ह्या पक्षातून आज शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनतामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये राष्ट्रवादीचे जे प्रमुख होते, अजित गटाचे मिरज विधानसभा प्रमुख होते, ते आमचे महादेव दबडे, त्यांच्या नीलम महादेव दबडे, त्यांच्या सौ मोहिनी प्रमोद वाघमारे, प्रमोद राजाराम वाघमारे, राजेंद्र गाडेकर, विमल वाघमारे, ग्रामपंचायत सदस्य टाकळी, सद्दाम मुल्ला काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, एस I सौदागर काँग्रेसचे आहेत, दिनेश माने, प्रतीक गाडेकर, अभिजित पाटील माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य टाकळी, विठ्ठल झेंडे, सतीश दबडे, शिवसेना उबाठा गट पदाधिकारी आहेत ते, माजी सरपंच संगाप्पा अण्णा लोखंडे टाकळी यांनी आज इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. दुसरं, बोलवाडचे काही सदस्यांनी इथं आपल्याकडं प्रवेश केला आहे. प्रवीण काळे ग्रामपंचायत सदस्य, शैनाज हवलदार ग्रामपंचायत सदस्य, नितीन कांबळे माजी सदस्य, रफिक शेख माजी सदस्य, सुजाता कांबळे बचत गट सचिव, सचिन खोत, अल्लाबद्ध हवलदार, नितीन साठे, उदय कांबळे, दीपक कांबळे, प्रदीप कांबळे, अमोल कांबळे ह्या सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यांचे हे ठराविक नाव आहेत, पण यांच्या मागे शेकडो कार्यकर्त्यांनीही आज प्रवेश केला असं मी जाहीर करतो. त्यांचाही प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि जे सदस्य आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की तुम्ही बिंदास राहा. पक्ष तुम्हाला मान, सन्मान, इज्जत आणि जे काही विकासाला तुम्हाला लागेल त्यासाठी हा पक्ष आणि हा विधानसभेचा आमदार सुरेश भाऊ खाडे हा कटिबद्ध राहील, एवढंच मी त्यांना आश्वासित करतो.
भाजपमध्ये प्रवेश केलेले जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांनीही आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. मी बाळासाहेब होनमोरे, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विद्यमान डायरेक्टर, गेले 10 वर्ष विद्यमान डायरेक्टर आहेत आणि आदरणीय आमचे नेते भाऊ यांच्या विरोधात मी अधिकृत पक्षाचा 3 वेळा आमदारकी लढवली, खूप प्रयत्न केला, पण आज मला आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना आदरणीय चव्हाण साहेब आपले प्रदेशाध्यक्ष, आदरणीय फडणवीस साहेब आणि आमचे नेते सुरेश भाऊ खाडे यांचे विचार पटले म्हणून आम्ही आज या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये सामील झालो. आम्ही सर्वांचे आभार मानतो की आम्हाला सामावून घेतलात. आजपासून ताकदीनं भारतीय जनता पार्टी परिवारमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे, ताकदीनं आणि नम्रपणे सेवा देण्याचं काम करू, एवढंच मी अभिवाचन देतो आणि थांबतो.